तरसाच्या हल्ल्यात कुत्रा जखमी. जाळगेवाडीत तरसाचा मुक्तपणे संचार, शेतकरी भयभीत. चाफळ विभागातील जाळगेवाडी येथे तरसाने केलेल्या हल्ल्यात पाळीव कुत्रा गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी रात्री घडली. बिबट्याच्या हल्ल्यात जनावरे मारली जात असल्याने शेतकरी आधीच वैतागलेला आहे. त्यातच रविवारी तरसाने थेट गावात प्रवेश करत हनुमंत शेळके यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करीत त्याला फरफटत नदीकडे नेले. यावेळी शेळके यांनी आरडाओरडा करीत तरसाला हुसकावले असता कुत्र्याला सोडून तरसाने शिवारात पळ काढला. अचानकपणे घडलेल्या या प्रकाराने गावकरी भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. वनविभागाने चाफळ विभागात रात्रगस्त घालावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार.
हा, मी जाळगेवाडीचा शेतकरी हनुमंत शेळके बोलतोय. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आमच्या घराजवळ आमच्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला. त्यात कुत्री जखमी झाला कुत्रा. आम्ही सोडवायचा भरपूर प्रयत्न केला, त्याचं रक्त पण सांडलेलं आहे. तरी आम्ही वेळोवेळी वन विभागाला कळवतोच. दिवसभर जे पिकाचं रक्षण करताना वन्य प्राण्यांचा त्रास असतोच, परंतु आत्ता संध्याकाळचं सुद्धा दोन घास खायच्या वेळेला सुद्धा जेवायच्या अगदी अगोदर आमच्या घराजवळ येऊन आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. परवा कोंबड्यांच्यावर हल्ला केला. म्हणजे आम्हाला हे लहान त्रास आहे. तरी आम्ही वनमंत्र्यांना सुद्धा सूचना देणार आहोत की ह्याबद्दल काहीतरी दक्षता घेतली पाहिजे आणि वन अधिकाऱ्यांनी सुद्धा रात्रीची गस्त किंवा रात्रीच्या ड्युट्या करून आम्हाला संरक्षण द्यावं. ह्या वन्य प्राण्यांचा ह्या भागातीलच नाही तर सर्व जनतेलाच जास्त त्रास आहे. ह्याचा वेळोवेळी दखल घेऊन आम्ही आमचं गाऱ्हाणं मांडतच आहे, तरीसुद्धा याची दक्षता घ्यावी.